नमस्कार, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. अर्धापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर कदम सर यांच्या वतीने पोलीस अधीक्षक कार्यालय नांदेड येथील जनसंपर्क विभागातील पोलीस उपनिरीक्षक सूर्यभान दिगंबर कागणे हे दिनांक 30/9/2025 रोजी सेवानिवृत्त झाल्याने अर्धापूर
वापस नव्हती.
पोलीस ठाणे या ठिकाणी त्यांचा यथोचित मानसन्मान करण्यात आलेला आहे. चंद्रशेखर कदम सर यांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. यावेळेस अर्धापूर पोलीस स्टेशनचे जमादार, पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते व सर्वांनी त्यांना शुभेच्छा दिल्या.
साहेबांनी आपला मान ठेवला.
यावेळेस
आणि मला तिथं बोलून माझा सन्मान केला.
सूर्यभान दिगंबर कागणे सर यांनी यावेळेस सर्वांचे आभार मानलेले. आपण पाहू शकता, या ठिकाणी चंद्रशेखर कदम सर यांच्या वतीने, सर्व टीमच्या वतीने कागणे सर यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. तसेच मी Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सुद्धा सरांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
या. ठीक आहे, येतो सर म्हणलं. साहेबांनी माझ्यासाठी गाडी पाठवून दिली, पिंटू भाऊ आणि दुसऱ्या एक होमगार्ड आहे सोबत त्यांनी. हां, आणि त्यांनी येऊन मला इथून इथून आणले. माझ्यासोबत आमचा नागोराव जिल्ह्यावर आपले गंगूबाई PSI, त्यांचे नवरा आहे ते गंगूबाईचा, आणि ते मला नेहमी सहकार्य करतात लोकांना. त्यांनी येऊन मदत करून इथवर आणले आपणाला. आणि साहेबांनी आज मला इथं बोलून शाल, श्रीफळ, फूल आणि एक ड्रेस पण दिला साहेबांनी मला. तो माझा खूप मोठा सन्मान केला. त्याच्यानंतर साहेबांनी मला याच्यावर 15,000ची व्हीलचेअर दिलेली आहे साहेबांनी. ते मी घरी नेऊन आता आहे पॅक काढणार आहे घरी वापरायला. आणि कधी बी अडचण पडली सर प्रेस नोटची, माझ्या घरी कॉम्प्युटर आहे, प्रिंटर आहे, इंटरनेट आहे माझ्या घरी. जसं पहिलं सांगत होतो तसं आज बी सांगू शकता तुम्ही मला. मी भरपूर पोलिसांना आणखी सहकार्य करत असतो. कुणालाही काही असेल, कुणाचं 16 नंबर असेल, कुणाचं पे स्लिप असेल तर बिनधास्त मला फोन करा. मी केव्हाही तुमच्या सेवेसाठी तयार आहे. तर साहेबांनी बोलून घेऊन आज माझा सन्मान केला, त्यामुळं माननीय श्री कदम साहेबांचा मी मनापासून आभार मानतो. तसेच आमचे सहकारी बंधू पिंटू भाऊ, राठोड बंधू, पुन्हा आमचे शिवभक्त हे मंडळी, आमचे सगळे हिंदू, आमचे विशेष म्हणजे हिंदू गवळीबद्दल मला एक बोलायचं होतं. हिंदू गवळी अशी एक लेडीज आहे, तिनं इथं आलं तेव्हापासून बरेच गुन्हे दाखल केले आणि तपास पण करायला लागले. हे चांगली गोष्ट आहे. तिनं तिथं असताना मला अनुभवलेली आहे माझं काम कसं आहे काय नाही ते. तिला प्रत्येक कामात मी सहकार्य करत गेलो हिंदूला. आणि हिंदू म्हणजे एवढ्या नांदेड जिल्ह्यामध्ये हिंदू गवळीचं असं काम आहे की बा तिथं कुठे जाऊन रेड करते, पूर्ण मार्गदर्शन घेते साहेबाचं आणि त्याच्यानुसार पुढील कायदेशीर कारवाई पूर्ण करते. त्याला मी खूप वेळेस फोन करून शुभेच्छा पण दिलेली आहेत हिंदूला. चांगलं काम आहे तुझं.
मुलगा पाहिजे, चांगला आहे. काय तू बोललो? हां. आणि तसं याच्यानंतर मुक्रामाची एक डुंपले नावाची मुलगी आहे, ती पण असे फिर्याद वगैरे तपास करते. आणि ह्याच्यात तपास केलं तर माणसाला पुढं काय करावं काय नाही, पुढं क्राईमचं नॉलेज होते. मग मी जसं नोकरीत लागलो तेव्हापासून मी क्राईममध्येच आहे. सुरुवातीला CPI होते, CPIकडे पाच सहा खाते राहायचे, मंडळ निरीक्षक. मग तेव्हा मी क्राईमचंच काम करत होतो. रायटरचा रायटर होतो मी तेव्हा. हळूहळू तिथून मध्ये 5 वर्ष झाले की मी वजिराबादला आलो, तर बुरेवार साहेबाचा रायटर होतो. तर ते क्राईमचंच काम केलं आहे. आणि त्याचा लाभ मला पुढं आता माझ्या दुर्दैवाने हे घडायचं तर घडलं, पण मी 21 वर्षे अपंग राहून मी सेवा कंटिन्यू केली. कधी सीक नाही, कधी गैरहजर नाही, काय नाही. रजा असली तरी साहेबांनी बोललं तरी यायचे. SP साहेबांनी म्हणले, "या, कोणी नाही, या." मग करायचं. रात्री 3-3 पर्यंत SP साहेब मला प्रेस नोट बनवायला लावायचे. कुठलं काय आलं मॅटर की PRO कधी सुट्टीवर जायचे, मग ते काम मी सगळं हँडल करत होतो. आणि इथं येणारे व्हिजिटर अर्धापूरचे भरपूर आता लोकप्रतिनिधी तुमच्या इथं येतात ना, भरपूर लोक येतात, भरपूर जिल्ह्यातले लोक येतात, त्यांना सगळं हँडल करणं, पद्धतशीर बोलणं, त्यांना म्हणजे रस्त्यावर कोणी विचारणं, काय अडचण आहे काय नाही, असलं की आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना बोलून सांग, "साहेब, यांची अशी अशी अडचण आहे, प्लीज बघा थोडं." "ठीक आहे, पाठवून द्या, काय नाही, मी बघतो घेऊन देतो सर."
असंच पुढे राहील.
हो, असंच पण पुढे राहील. तसेच आता साहेबांनी माझा सन्मान केल्यामुळे साहेबांचे परत एकदा आभार मानतो. आपण माझे सहकारी बंधू सगळे आहेत तिथं, यांचे पण आभार मानतो. तसेच माझ्या आमच्या नागोराव जिंदमवार, त्यांनी मला आतापर्यंत साथ दिली, त्यांचे पण आभार मानतो. आणि आपण पत्रकार लोक बी आलात तर आणि मीडियाने मला भरपूर साथ दिली आहे आणि मी पण मीडियाला भरपूर साथ दिलेली आहे. रात्री बेरात्री जेव्हा कधी फोन आले तेव्हा त्यांना मी माहिती सांगितली आहे गुन्हे संबंधित अधिकाऱ्याकडून. तर मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि याच्या छोट्या खानी समारंभ माझा ठेवला आहे, याचा मी सगळ्याला म्हणजे नमस्कार करतो. आपले मनपूर्वक आभार मानतो.